मग मात्र आपण उच्च शिक्षण पण घेतलं पाहिजे असं वाटायचं. उच्च शिक्षण इथे नव्हतं. मी रस्त्याने फिरता फिरता माझे गुरु भेटले. अरे तू काय करतोस? सर म्हटलं काही नाही, आता घरी थांबलो आहे, माझ्या मित्राला स्वयंपाक करून खाऊ घालतो. शिकत का नाही? सर म्हटलं माझ्याकडे पैसेच नाही. अरे म्हणे तू नागपूरसारख्या ठिकाणी जा, तिथे मोठी मोठी माणसं, फार कमी पैसे, तू तर आदिवासी आहे, तुला स्कॉलरशिप मिळेल. स्कॉलरशिप मिळाल्या मिळाल्यामुळे दोन वर्ष हसत खेळत निघून जातील. पण तिथे शरदचंद्र मुक्तिबोध आहे, डॉक्टर यशवंत मनोहर आहे, जगदविख्यात कविवर ग्रेस आहे, ही मोठी माणसं तुला शिकवतील, तू निघून जा म्हणाले. तू विचार करू नको, तू अविचारी हो म्हणाले मामा जोशी म्हणाले. अक्षरशः अक्षरशः मी अविचारी झालो. वडिलांकडे गेलो, पैसे निघून गेले होते. वडील असेच मग उघडेच एखाद्या घरी निघून गेले आणि तुर्के नावाच्या परिवाराकडून त्यांनी शे दीडशे रुपये आणले. आणि मग मी <clears throat> नागपूरला गेलो, मॉरिस कॉलेजमध्ये, तिथे पी जी केलं. आणि त्याच्यामुळे माझ्या मनामध्ये प्रचंड कॉन्फिडन्स वाढत गेला. अरे म्हटलं कुसुमाग्रज आहे, मर्ढेकर आहे, अनिल आहे, बी आहे, ही सगळी मोठमोठी म्हटलं साहित्यिक, केशव सूर्या कुसुमाग्रज, ही सगळी मोठी मंडळी आहे. आणि ह्या सगळ्यांच्या विचारांच्यामुळे म्हटलं ही सगळी मोठी मंडळी मला दररोजचं बळ देत आहे. त्या शब्दांच्या बळामुळे मी ठरवलं की लाख काय झालं तरी चालेल, परंतु परिस्थितीला आपण पराभूत करायचं.